नमस्कार, मी श्री अभिजित आरसिद्ध गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे, पुणे. चला तर आज आपण आजचे पंचांग पाहूया. वार रविवार, तारीख 11 फेब्रुवारी 2024, पक्ष शुक्ल पक्ष, तिथी द्वितीया रात्री 9 वाजून 9पर्यंत, नक्षत्र शततारका संध्याकाळी 5 वाजून 39पर्यंत, योग परीघ सकाळी 10 वाजून 38पर्यंत, करण बालव सकाळी 10 वाजून 58पर्यंत, रास कुंभ, दिनविशेष चांगला दिवस. ब्रह्ममुहूर्त सकाळी 5 वाजून 25 ते सकाळी 6 वाजून 15पर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी 12 वाजून 18 ते 1 वाजून 5पर्यंत. अशुभ काळ व शुभ कार्य करू नये ते पुढीलप्रमाणे. राहू काळ दुपारी 4 वाजून 30 ते 6पर्यंत. यमगंड दुपारी 12 वाजून 41 ते 2पर्यंत. आमच्याकडे कुंडलीचे विश्लेषण करून मिळेल रुपये 200 रुपयेमध्ये. मुलामुलींचे गुण मिलन करून मिळेल 100 रुपयामध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.